Dombivli एम I D सीमध्ये मोठा स्फोट झाला. हा स्फोट एवढा भीषण होता की याचा परिणाम आजूबाजूच्या परिसरावर झालाय. अग्निशमन दलाच्या सहा गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. आग विझवण्याचं काम अजूनही सुरू आहे. मात्र मोठ्या प्रमाणावर आग वाढत चालली आहे. यामध्ये अनेक जण जखमी झाले असून यात लहान मुलांचा देखील समावेश आहे. डोंबिवली एम I D सीमध्ये स्फोटांची मालिका सुरूच असते. यापूर्वी देखील असे अनेक स्फोट या ठिकाणी घडले. अशीच एक घटना चोवीस मे दोन हजार सोळाची. चोवीस मे दोन हजार सोळा रोजी डोंबिवली एम I D सीमध्ये मोठी आग लागली होती आणि आता तेवीस मे दोन हजार चोवीसला त्याची पुनरावृत्ती झाल्याची चर्चा आहे. नेमकं त्यावेळी काय घडलं होतं जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. प्रो बेस एंटरप्राइजेस या डोंबिवली एम I D सीतील एका केमिकल कंपनीत सकाळी साडे अकराच्या सुमारास बॉयलरचा स्फोट झाला होता. हा स्फोट इतका जबरदस्त होता की शेजारी असलेल्या सहा कंपन्यांचं यात नुकसान झालं होतं. स्फोटाच्या भयावह या आवाजानं संपूर्ण शहर हादरलं. दोन अडीच किलोमीटर पर्यंतची घरं तर दुकानांच्या काचा फुटल्या होत्या. या स्फोटात पाच जणांचा मृत्यू तर एकशे साठ जण जखमी झाली होती. या स्फोटामुळे काही जणांच्या कानांचे पडदेही फाटल्याची माहिती होती. डोंबिवलीतील स्काय वॉकवरूनही धुराचे लोट प्रचंड उसळताना पाहायला मिळत होते. तत्कालीन मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी घटनास्थळी भेट घेऊन पाहणी केली होती. याविषयी उच्चस्तरीय चौकशी केली जाईल आणि जखमींवरील औषधोपचारांचा खर्च सरकार करेल असं सांगण्यात आलं होतं. मोनोक्रोम बेन्झिन्स या सॉल्व्हंटचा हा स्फोट असावा अशी प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात होता. स्फोट इतका जबरदस्त होता की ही कंपनी बेचिराख झाली, सोबतच आसपासच्या सहा कंपन्या देखील जळून खाक झाल्या होत्या. दोन हजार सतरामध्येही असाच काहीसा प्रकार पाहायला मिळाला होता. दोन हजार सतरामधील नोव्हेंबर महिन्यात देखील स्फोट झाला होता. एल्युफिन कंपनीत कॉम्प्रेसरच्या स्फोटात दोन कामगार जखमी झाले होते. जखमींपैकी एका कामगाराची प्रकृती चिंताजनक होती. फेज दोन मधील एल्युफिन कंपनीत ॲल्युमिनियमच्या कोटिंग केलं जातं. सकाळच्या सत्रामध्ये या कंपनीत राजेंद्रसह चार कामगार होते. राजेंद्र हे कॉम्प्रेसरचा वॉल्व बंद करण्यासाठी गेले असताना स्फोट झाला होता. कंपनीतील कॉम्प्रेसरची हवा पार न झाल्याने हवेचा दाब निर्माण झाल्यानं हा स्फोट झाल्याचा अंदाज त्यावेळी व्यक्त करण्यात आला होता. यासोबतच घटना घडली होती दोन हजार अठरामध्ये. दोन हजार अठराच्या सप्टेंबर महिन्यात डोंबिवलीतील औषध कारखान्यातील अणुभट्टीच्या स्फोट होऊन महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ परिसरातील रहिवाशांची झोप उडाली होती. यानंतर अग्निशमन दल आणि मनपाडा पोलिसांची माहिती मिळाली होती. अग्निशमन दलाने कोणतीही मोठी हानी न झाल्याची पुष्टी केली आणि काही तासातच परिसर सुरक्षित घोषित केला. एवढंच नाही, याच वर्षी एकवीस मार्चला देखील असाच काहीसा प्रकार घडला होता. डोंबिवली पूर्वमधील टाटा पॉवर जवळील भंगार गोदामाला आग लागली होती. कॅम्पसमध्ये अशी अंदाजे चाळीस ते पन्नास भंगार गोदाम असल्याचं सांगण्यात येत आहे, जे केवळ पत्र जोडून बांधले गेलेत. आता प्लास्टिकच्या बाटल्या, कपडे अशा अनेक वस्तू ठेवल्याचं सांगितल्याने आग काही वेळातच भीषण रूप धारण केलं होतं. काही वेळातच आगीत तीस ते चाळीस भंगार गोदामे जळून खाक झाली होती. आगीमुळे परिसरात धुराचे ढग पसरले. आग इतकी भीषण होती की कल्याण, भिवंडी, उल्हासनगर, अंबरनाथ भागातून अग्निशमन दलाच्या जवानांना पाचारण करावे लागले होते. आणि त्यानंतर आजची ही घटना.
आता या घटनेमध्ये आणखीन काय काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की आग अजूनही थांबण्याचं नाव घेत नाहीये. परिसरामध्ये आगीचे धुरे अजूनही पसरल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे अग्निशमन दलाचं कारवाई देखील तिथे सुरू आहे. आग विझवण्याचे प्रयत्न अग्निशमन दलाकडून केले जात आहेत. आता या घटनेमध्ये आणखीन काय काय समोर येतंय हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.